पेठ वडगावात दिनांक 19 ऑगस्ट रोजी आमदार चषक महायुती मानाची दहीहंडी. पेठ वडगाव येथे 19 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता आमदार चषक महायुती मानाची दहीहंडी उत्सव 2025चे आयोजन करण्यात आले आहे. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू प्रेमी यांच्या वतीने प्रतिवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त पेठवडगाव येथे महायुती मानाची दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले जाते. काही वर्षातच आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांचा हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील लोकप्रियतेमध्ये वाढ होऊन विधानसभा निवडणुकीमध्ये अभूतपूर्व असे यश मिळाले. आमदार माने यांनी आपल्या लोकसंपर्कातून मतदारसंघातील जनतेमध्ये आपली वेगळी अशी प्रतिमा तयार केली आहे. सामान्य माणसांचे बापू आणि युवकांचे आयडॉल बापू अशी आपली छाप लोकमनावर पाडण्यात ते यशस्वी झाले. नेहमी त्यांनी गणेश चतुर्थी, दहीहंडी सारख्या सार्वजनिक उत्सवांना प्रोत्साहन दिले. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापूप्रेमी यांच्या वतीने पेठवडगाव येथे आमदार चषक महायुती मानाची दहीहंडी उत्सव 2025चे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडी उत्सवाकरिता राजकीय, सामाजिक तसेच कला व क्रीडा क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सुप्रसिद्ध मराठी सिनेतारिका तेजा देवकर, तेजल शिंदे.
नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांची आवडती अभिनेत्री व लावण्यवती कुमारी तेजल शिंदे. मला आमंत्रित केलं आहे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू प्रेमी यांच्या वतीने आयोजित केलेल्या महायुती दहीहंडी उत्सव 2025 मध्ये. मी येते माझ्या धनी तुम्हाला घायाळ करायला 19 ऑगस्टला सायंकाळी ठीक 6 वाजता पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, कोल्हापूर येथे मी येते, तुम्हीही नक्की या. मला आमंत्रित केल्याबद्दल माननीय आमदार श्री डॉक्टर अशोकराव माने यांचं मी मनापासून आभार मानते आणि विशेष आभार स्पंदन इव्हेंट्स म्हणजेच प्रशांत पाटील इव्हेंट्स मॅनेजमेंट यांचं देखील आभार मानते. धन्यवाद.
सुप्रसिद्ध रील स्टार प्रतीक्षा सूर्यवंशी, सिद्धू, रविदाजी यांच्यासह ग्रामीण भागातील अनेक कलाकार व रील स्टार यांची उपस्थिती या दहीहंडी उत्सवाचे खास आकर्षण असणार आहे.
नमस्कार, मी म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचं लाडकं रविदाजी. हातकणंगले मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या मंगळवार दिनांक 19/8/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता होणाऱ्या दहीहंडीच्या कार्यक्रमाला आपल्या वडगाव शहरात मी येतोय.
दहीहंडीचा सण आला, गोकुळात गोकुळाचा राजा नाचला. मी तर सजलो, तयारी झाली भारी. मी तर येतच आहे, आता तुमचीच वाट बघत्यात सारी. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या वतीने मानाची महायुती दहीहंडी 2025 दिनांक 19 ऑगस्ट सायंकाळी 6 वाजता पेठ वडगाव, तालुका हातकणंगले येथे. मग हातकणंगलेकर जल्लोष करायला नक्की या. मला या कार्यक्रमाला आमंत्रित केल्याबद्दल माननीय आमदार श्री अशोकराव माने बापू प्रेमी यांचे खूप खूप आभार.
संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदिका गायत्री कुलकर्णी या करणार आहेत. त्यामुळे हातकणंगले मतदारसंघातील नागरिकांना ही दहीहंडी म्हणजे मनोरंजनाची पर्वणीच ठरणार आहे.
गोविंदा रे गोपाळा. हॅलो, हाय, नमस्कार. मी तुमची लाडकी होस्ट आणि तुमची दोस्त अँकर गायत्री कुलकर्णी. मी येत आहे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापूप्रेमी यांच्या वतीने आयोजित मानाच्या महायुती दहीहंडी उत्सव 2025साठी दिनांक 19 ऑगस्ट ठीक संध्याकाळी 6 वाजता पेठवडगाव, तालुका हातकणंगले येथे. मला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केल्याबद्दल डॉक्टर अशोकराव माने बापूप्रेमी यांचे मनापासून आभार. This celebrities and event managed by Shriyut Prashant Patil, Spandan Celebrities World. Thank you.
सर्व नागरिकांनी नगरपालिका चौक, पेठवडगाव येथे 19 ऑगस्ट 2025 रोजी होत असलेल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापूप्रेमी यांच्या वतीने आयोजित या आमदार चषक महायुती दहीहंडी उत्सवासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दहीहंडी गोपाळांचे मनोबल वाढवावे आणि सर्व आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, असे निवेदन दहीहंडी उत्सव नियोजन समितीमार्फत नियोजनासाठी झालेल्या बैठकीतील प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष पेठवडगाव मोहनलाल माळी, जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, उद्योगपती अमोल हुक्केरी, भाजपा वडगाव मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, शिवसेना शहराध्यक्ष अक्षय मदने, वैभव हिरवे, डॉक्टर अभय यादव, सुनील माने, प्रवीण कराडे, जगन्नाथ माने, बंडा गोंदकर, संतोष ताईंगडे, सतीश जोगदंड, अनिल माने, सागर भोसले, इंजिनियर दिनेश सणगर, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने यांचेसह पेठवडगाव परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, आमदार प्रेमी उपस्थित होते.